युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय mahayouti सरकारनं घेतलाय. नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावातील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा पंच्याण्णव गावातील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कारवाई सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घर बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहे. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घर तोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे.
युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.